प्रकारची विपरीत परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. काय म्हणले अमित शाह संसदेमध्ये? बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन आहे. फॅशन नाही, बाबासाहेबांच्या संविधानामुळे या देशातल्या गरिबांना राशन मिळतं. बाबासाहेबांच्या संविधानामुळेच तुमच्यासारख्या लोकांना संसदेमध्ये भाषण करायला मिळतं. बाबासाहेबांच्या संविधानामुळेच या देशातल्या दलित, शोषित, पीडित घटकांना आरक्षण मिळतं. आणि त्याचंच यांना टेन्शन आहे, फॅशन नाही. यांच्या मनात, त्यांच्या डोक्यात टेन्शन आहे. कशाचं? बाबासाहेबांच्या नावाचं, भीमसैनिकांचं, शिवसैनिकांचं आणि या देशातल्या संविधानवादी, समतावादी विचारांचं टेन्शन आहे. आणि म्हणून हे टेन्शन संपवण्यासाठी यांनी लोकसभेला काय सांगितलं? अब की बार चारशे पार म्हणलं ना, घोषणा केली. कशासाठी घोषणा केली? हे संविधान, ज्या संविधानाचं त्यांना टेन्शन आहे, ते संविधान बदलण्याच्या कारस्थानासाठी ती घोषणा केली आणि त्यांच्या चारशे पारला आपण गार केलं सगळ्या संविधानवादी लोकांना. अजून एक महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला त्यांनी आल्यानंतर घोषणा केली डावरे साहेब, एक है तो सेफ है. कोण एक आहे? सगळे चोर, सगळे गुंड, सगळे तडीपार, सगळे बदमाश, सगळे हरामखोर एक आहेत आणि म्हणून ते सगळे सेफ आहेत. आणि तुम्ही आम्ही जे विस्थापित लोक आहे ते विखुरलेले आहे आणि म्हणून तुम्ही आम्ही धोक्यात आहे. या ठिकाणी विधानसभेच्या स्थानिक राजकारणावरती बोलण्यात आलं, सगळ्या सगळेच लोक बोलले. रामभाऊ तर बोलले, माझं नाव घेऊन बोलले, त्याला उत्तर द्यायची मी घाई करणार नाही, कारण आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले होते प्रामाणिकपणे, ते प्रयत्न यशस्वी झाले नाही. चार दिवसाच्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपण एकत्र येऊ शकलो नाही डावरे सर, परंतु हा चळवळीचा चालणारा जो अविरत संघर्ष आहे त्या संघर्षामध्ये आपण एकत्र होतो आणि एकत्र राहू. म्हणून आपले एकमेकांचे उणे दुणे काढण्याचं, एकमेकांचे मोजमाप घेण्याचं आपण कुठेतरी बंद केलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप वेगळं आहे, आजच्या कार्यक्रमाची दिशा वेगळी आहे. त्यांनी अजून एक घोषणा केली नरेंद्र मोदींनी या ठिकाणी, म्हणले बटेंगे तो कटेंगे. हिंदू विरुद्ध मुसलमान भांडण लावण्यासाठी काय म्हणले? बटेंगे तो कटेंगे. कोण बटावर कोण कटा? आपण बहुजन लोक विभागले गेलो, बहुजनांच्याच हातानं बहुजनाचीच हत्या झाली, विचार मात्र मनुवादी होता. आणि म्हणून बटेंगे तो कटेंगे या विधानाला हिंदू विरुद्ध मुसलमान आपण घेण्याची गरज नाही. तुम्ही आम्ही विभागले गेलोय आणि म्हणून आपण विभागले गेल्यामुळे आपल्याला कापलं जात आहे. हा संदेश आपण त्या विधानामधून घ्यायचा आहे.
या ठिकाणी आज मंचावरती पाहतोय आपण होते म्हणजे फातिमा बिनची सुद्धा शक्ती आहे, जय मल्हारची शक्ती आहे, तमाम संविधानवादी लोकांची शक्ती आहे. ही शक्ती उमरग्यामध्ये एकवटली आहे याचा अभिमान आहे. आणि त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेतला, त्याबद्दल सुद्धा त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमदारांचा निषेध करण्यात आला. मी काय कोण्या व्यक्तीचा कार्यकर्ता नाही, कुठल्या पक्षाचा सुद्धा कार्यकर्ता नाही. जे खरं आहे, जे सत्य आहे, त्याच्याशी त्याच्या पाठीशी उभं राहण्याचे संस्कार आमच्यावरती आहेत. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी संविधान विरोधी कृतीचा, ज्यांनी ज्यांनी संविधान विरोधी वक्तव्याचा साधा निषेध सुद्धा केलेला नाही, अशा सगळ्या नेत्या कार्यकर्त्यांचा, पक्षांचा सुद्धा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. काही दिवसांपूर्वी, मला वाटतंय वर्ष दोन वर्षापूर्वी, सावरकरांना राहुल गांधींना माफीवीर म्हटलं, म्हणून या महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले. कसले मोर्चे? सावरकर गौरव यात्रा, अशी यात्रा या महाराष्ट्रामध्ये काढली गेली. ज्या ज्या लोकांनी सावरकर गौरव यात्रा काढली त्यांना मला माझा या ठिकाणून प्रश्न, या ठिकाणून सवाल आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या देशामध्ये झाल्यानंतर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौरव यात्रा का काढली नाही? या उमरग्यामध्ये सावरकर गौरव यात्रेला उत्तर देण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान विचार यात्रा आम्ही काढली होती. आणि त्या विचार यात्रेमध्ये सुद्धा आजच्या सारखंच सगळं स्वरूप होतं. शिवशक्ती होती, भीमशक्ती होती, लवशक्ती होती, संविधानवादी विचाराच्या लोकांची शक्ती होती. ही शक्ती आपल्याला एकजूट ठेवायची आहे. हे लोक काय पण करतात, यांच्या अंगावरती साधी काठी पडत नाही, साधी यांच्यावरती केस होत नाही, कारण ही सगळी नागपूरच्या रेशीम बागेतल्या किड्यांची पैदास आहे. तो भिडे गुरुजी आहे ना, त्याच्या आंब्याची ही सगळी पैदास आहे. ते म्हातारं जुळं, त्यांनी काय सांगितलं या महाराष्ट्रामध्ये, म्हणे मनूपेक्षा तुकाराम आणि ज्ञानेश्वरापेक्षा मनु श्रेष्ठ आहे. ज्या मनुस्मृतीची मागच्या पंचवीस डिसेंबरला आपण सगळ्यांनी मनुस्मृती दहन दिवस साजरा केला, ज्या मनुस्मृतीची विषमतावादी ग्रंथाची या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी होळी केली, त्या ग्रंथाच्या लेखनकर्त्याला म्हणतात ज्ञानेश्वर तुकारामांपेक्षा हा मनु मोठा आहे. गांधीजीचा त्या भिडेनं अपमान केला, त्याच्यावरती कोणाची काठी पडली नाही. आणि त्या ठिकाणी आमचा एक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण या देशामध्ये संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान झाला म्हणून मोर्चामध्ये सहभागी होतो, त्याला काट्याने मारलं जातं, त्याची हत्या केली जाते. अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि नंतर आम्हाला कळतं की तो सोमनाथ सूर्यवंशी कुठल्या जातीचा होता, तर वडार जातीचा होता. म्हणजे या देशातलं संविधान, त्या संविधानाचा लाभ घेणाऱ्या या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं ते संविधान आहे, हे सिद्ध करण्याची कृती झाली. संविधानासाठी शहीद कोण गेला असेल तर वडार समाजाचा एक तरुण शहीद गेलेला आहे. यातून आपली सगळी संविधानवादी, संविधान प्रेमी जनतेची एकजूट दिसून.